जमलेल्या माझ्या तमाम मराठी हिंदू बांधवानो भगिनीन आणि मातानो अप्रतिम मांडणी राजनी केलेली आहे माझ्या भाषणाची काय आवश्यकता आहे असं मला वाटत नाही कारण आजच्या कार्यक्रमाची घोषणा झाल्यानंतर साहजिकच आहे सगळ्यांचं लक्ष हे आज भाषणाकडे आहे पण वैयक्तिक मला असं वाटतं की आज आमच्या भाषणांपेक्षा आमचं एकत्र दिसणं हे महत्वाचं आहे सर्वप्रथम इकडे समोर सगळेजण बसलेत जानी जानी मराठी भाषेसाठी पक्षभेद विसरून एक मराठी माणसाची वज्रमुठ दाखवली त्या सगळ्यांना धन्यवाद देतोय दीपक पवार पण त्याच्यात आहेत सगळेच आहेत मुनगेकर साहेब आहेत सुप्रिया ताई आहेत सगळेच आहेत कोणाकोणीचे न्यायचं महादेवराव बसले महादेवराव आपल्याला सुद्धा बऱ्याच वर्षांनी पाहिजे काय वेळेला काय जानकर बी अंजान होते असं होतं पण एक गोष्ट नक्की की आमच्या दोघांमध्ये जो काही अंतरपाठ होता तो अनाजी पंतने दूर केला आता अक्षता टाकण्याची काय तुमच्याकडनं अपेक्षा नाहीये एकत्र आलोयच एकत्र राहण्यासाठी आणि मला कल्पना आहे आज मला कल्पना आहे की अनेक गुवा महाराज हे बिझी आहेत कोण लिंब कापत कोण टाचण्या मारत कोण गावी जाऊन अंगारे धुपारे करत असेल रेडे कापत असतील त्या सगळ्यांना सांगतो या सगळ्या भोंदूपणाविरुद्ध माझ्या आजोबांनी लढा दिला होता आणि त्यांचे आम्ही वारसदार म्हणून तुमच्यासोबत उभे ठाकलेलो आहोत